नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने संजयनगर मुकुंदवाडी येथील 15 वर्षापासून रस्त्याचे काम रखडले आहे. यासाठी भीमशक्तीच्या वतीने मनपा झोन कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची
संजयनगरचा रस्ता झालाच पाहिजे. अरे होत कसा नाही, अरे होत कसा नाही? बोल दलित, बोल मेरे भैया, अरे जातीवाद पे, अत्याचार पे, चाकू लेके, छुरी लेके. या भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय? अरे अंडर साहब, तुम आगे बढ़ो.
च्या वतीनं सिडको महानगरपालिका वार्ड 9 येथे मोठ्या प्रमाणात खूप मोठं आंदोलन करण्यात आलं. आंदोलन करण्याचं कारण म्हणजे संजय नगर मुकुंदवाडी येथील रस्ता हा कित्येक दिवसापासून काम झालेला नाहीये, दुरावस्था बसलेला आहे. गल्ली नंबर 1 मध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, रस्त्याचं काम होत नाहीये. या ठिकाणी स्थानिक महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी महानगरपालिका कार्यालयासमोर आलेले आहेत. आमचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं असून यावेळेस मराठवाड्याचे नेते अनिलजी मगरे, जिल्हाध्यक्ष विनोदजी कोरके, युवा मराठवाडा अध्यक्ष प्रेमभाई चव्हाण, आमचे शहर कार्याध्यक्ष संजयजी जेनेसाहेब, भाऊसाहेबजी नवगुडे, त्यानंतर पप्पू भाऊ कांबळे, कैलासजी जुमडे, सत्तर खान, अजय वावळ, इतर सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस महानगरपालिकेचे अभियंता यांना भेट दिलेली आहे. आम्हाला मनपा प्रशासनाला एकच प्रश्न विचारायचा आहे, शासनानं असा काही GR काढला का, तर दलित वस्त्यांचे काम जाणीवपूर्वक डावलायचे आणि तिथल्या लोकांना BNC मध्ये वर्ग करायचा आणि BNCचा बहाणा दाखवायचा, असा काही शासनाने GR काढला का, असं महानगरपालिकेने एक स्पष्ट द्यायचं का सरकारचं यामागचं काही षडयंत्र आहे का जाणीवपूर्वक दलित रस्त्यांचे रस्ता डावलणं, तिथले बेरोजगारांना त्रास होणं, तिथल्या स्थानिक नागरिकांना जो त्रास होतो गटारीचा, मच्छरचा, डेंग्यू मलेरियाचा, जाणीवपूर्वक मनपा प्रशासन हे दलित वस्त्यांकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांची खूप दिवसापासून मागणी, वारंवार पत्रव्यवहार करूनही सदरील रस्त्याचं काम होत नाहीये. यामुळे सगळ्या संघटनेच्या वतीनं मनपा प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि लवकरात लवकर जर काम झालं नाही लवकर जर काम झालं नाही तर लोकशाही पद्धतीनं आपल्या कार्यालयासमोर जन आंदोलन छेडण्यात येईल. नेते चंद्रकांतजी हांडोर साहेब यांच्या आदेशानं संपूर्ण महानगरपालिका वार्ड वार्डात हे अभियान राबवण्यात येईल. जे जे दलित वस्ती आहेत तिथे जे काही काम प्रलंबित आहे मनपाचे, प्रत्येक ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना उभं राहून काम कसं होत नाही हे भीमशक्ती सामाजिक संघटना त्यांना दाखवणार आहे.
जिल्हाध्यक्ष.
धन्यवाद.
संजय नगर मुकुंदवाडी गल्ली नंबर 1, 2 व 3 व उभी गल्ली याचा पाठपुरावा महानगरपालिकेकडे आम्ही 2021 पासून पत्रव्यवहाराद्वारे 2021, 22, 23 या व्यवहाराद्वारे आम्ही त्यांना निवेदन देऊन कामाची विचारपूस करण्यात आली. पण त्यांचे आम्हाला खोटे आश्वासन देऊन की तुमचं काम थोड्या टप्प्यात आहे, पुढे आहे, मागे आहे, आता करू, नंतर करू, असे खोटे आश्वासन आतापर्यंत दिलेले आहे. आमच्या वस्तीमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की माता भगिनींना, शाळकरी मुलींना, मुला मुलींना रस्त्यावर जाण्याची, चालण्याची सुद्धा तकलीफ, एवढी त्रास होत आहे. त्या पद्धतीने पावसाचं पाणी साचून तिथे डेंग्यू सारखे आजार, मलेरिया सारखे आजार यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. या प्रशासनाने वारंवार आम्हाला खोटे आश्वासन देऊन आम्हाला ही वेळ आणलेली आहे की आज आमच्या माता भगिनी आमच्या हक्काच्या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरल्या आहेत. आमचं फक्त महानगरपालिकेकडे एवढेच म्हणणं आहे की आम्हाला त्वरित त्वरित आदेश काढून आमच्या रस्त्याचं काम आत्ताच्या आत्ता चालू करून आम्हाला ते रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावे. अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही इथं अमर उपोषण त्यांच्या ऑफिसद्वारे अमर उपोषण आम्ही इथं लावू. हे आमचं महानगरपालिकेकडे एवढं मान्य आहे.
आता काय आश्वासन दिलं?
आता सध्या त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचा हात काढून बीएमसी ऑफिसला तिकडे ढकलताय, जे की हा वस्तीतला वार्डातला प्रश्न असल्यामुळे यांच्या हद्दीमध्ये ते काम येतं. हे आपले हात मोकळे करून दुसऱ्याच्या अंगावर ढकलत आहे. ते म्हणते तुम्ही इथं न करता बीएमसी ऑफिसला जा. त्यांचा आणि आमचा संबंध काय? आमचा एकच त्यांना उत्तर आहे, तुमच्या हद्दीतलं काम आहे, तुम्ही आम्हाला पूर्ण करून देणे, आमची फक्त एवढीच मागणी आहे. अन्यथा लोकशाहीद्वारे आम्ही इथं अमर उपोषण लावू संजयनगर मार्फत.
विजय भाऊ गाडेकर, तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम मला तुम्हाला हे सांगू इच्छितो की एसी मध्ये राहणाऱ्या, मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या माय बहिणीची तकलीफ त्यांना समजते का नाही, ही सर्वात महत्वाची शोकांतिका आहे. कारण की गेल्या आम्ही 4-4 वर्षापासून नुसतं रस्त्यासाठी आम्ही जेव्हा इथं रस्त्यावर येत असेल, तुम्ही बघाल असेल, आमच्या माय बहिणी घरातले काम धंदे सोडून, मुलाबाळाच्या स्वयंपाकाचे डबे सोडून या ठिकाणी आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही येतोय. आणि ही नगरपालिका टॅक्सद्वारे, याच्याद्वारे नुसतं महानगरपालिका पैसा काढण्याच्या मागे लागलेली आहे. साधा एक मंत्री कोणी इथं आला तर एक दिवसामध्ये रोड केला जातो. सध्या गणपतीचं हे चालू आहे, कार्यक्रम चालू आहे. साध्या एक गणपतीच्या विसर्जनासाठी लाखो करोडचे रस्ते बनवले जातात. मग ज्या ठिकाणी आम्ही जिवंत माणसं, ज्या ठिकाणी आम्ही शहरात राहतो, त्या ठिकाणी त्यांना त्याची क्यू येत नाही का? आमच्या माणसाची त्यांना क्यू येत नाही का? या पाठपुराव्यासाठी गेल्या 4 वर्षापासून आपला आमचा गाडेकर, विजय गाडेकर पत्रव्यवहार करतोय. पत्रव्यवहार करून त्यांनी समक्ष मागे श्रीकांत आयुक्त साहेब स्वतः आले होते संजय नगरमध्ये, त्यांना ती परिस्थिती जाणीव करून दिलेली होती. तरी त्यांना या गोष्टीमध्ये देणं घेणं नाहीये. त्यांना फक्त राजकारण करण्याचं, त्यांना मतदान पुरतं त्यांना हे करण्याचं, त्यांना काम आपलं आमच्या सर्व लोकांना ते यूज करून घेतात, असा प्रकार हा घडलेला आहे.
ते काम लवकरात लवकर आणि ऐकून घ्या, सार्वजनिक बांधकामला पण आज आम्ही तुमच्या निदर्शनाच्या अनुषंगाने पत्र काढलेलं आहे. हे पत्र पण आम्ही त्यांना दिलं ताबडतोब करण्याबाबत आणि हे पत्र NOC पण तुम्हाला दाखवलं.
सर, ही NOC कधी गेलेली आहे सर?
अनिलला बोलो. 2023ला.
2023ला. 2023 पर्यंत आपण इतके दिवस काय करत होतो सर नेमकं? आतापर्यंत तुम्ही वाट बघत होता का?
तसं नसतं. आता आमच्याकडून आहे ना, NOC ज्या जातात ना, ते काम करून घेण्याचं काम ते सार्वजनिक बांधकाम आमचं नाही.
तुमचा काय हस्तक्षेप नाही का?
हो, त्या अनुषंगाने आता आयुक्त साहेबांनी
तर काम लवकर होईल आणि तुम्ही फक्त फॉर्मॅलिटीज केली तर त्याला काय अर्थ राहणार नाही.
सर, आम्हाला हे
अनिल दे रे.
पत्र काढून
काळे कागदपत्राचे काही संबंध नाहीये साहेब.
आम्हाला प्रॅक्टिकली रोड पाहिजे तिथं.
आम्हाला प्रत्यक्षात काम पाहिजे. आमच्या माता भगिना, म्हातारे कोतारे डेंग्यू मलेरिया सारख्या आजारी त्रस्त आहे. तुम्हाला तिथे येऊन तुम्ही परिस्थिती बघा आणि मग हे काळे कागद आम्हाला दाखवा.
बरोबर आहे, ऐकून घ्या.
महानगरपालिका
NOC दिल्यानंतर आपल्याला तिथं आम्हाला काही काम करता येईल
सर, तुम्हाला काम करता येत नाही, बरोबर आहे, पण जर एखाद्या यांनी काम केलं नाही तर तुम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता ना.
तर मग त्याच्यावर आता ती खूप NOC आहे.
तुम्ही 2023 पर्यंत काय करताय सर आतापर्यंत?
हे बघा, हे बघा, हे NOCची त्यांनी मागणी केलेली आहे. ते तुमची 5, 6, 7, 8, 9 एवढे कामं त्यामध्ये NOC दिलेले आहे.
2023 पासून जरी का झालं नाही याचं आम्हाला उत्तर पाहिजे.
फक्त हे कागदोपत्री काढून त्याचा पाठपुरावा
काढून आम्हाला त्याचे काही मतलब नाही.
15
प्रॉपरली घ्यायला पाहिजे.
का बरं राहिले काम?
हा नाही, आता ते BNC सांगू शकेल, आम्ही नाही सांगू.
इतक्या दिवस का बरं?
साहेब, मला एक सांगा, साधं कोणी
तुम्ही जर असं पत्र.